राज्यात सर्वदूर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भीमा खोऱ्यातील पाऊस आणि सीना कोळेगाव प्रकल्पातून सुरू असलेल्या प्रचंड विसर्गामुळे सध्या भीमा आणि सीना नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यासोबतच उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा 1,26,000 क्युसेक्स तर वीर धरणामधून सध्या 8,000 क्युसेक्स असा एकूण 1,26,000 क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीमध्ये वाढवण्यात आला आहे. यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली असून पुन्हा एकदा महापुराचा धोका आता निर्माण झालेला आहे. नेमकी काय आहे ही संपूर्ण बातमी हे आपण पुढे पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सध्या उजनीतून 1,26,000 क्युसेक्स तर वीर धरणामधून 8,000 क्युसेक्स इतका मोठा विसर्ग सध्या भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. गेल्या काही दिवसांपासून भीमा खोरे आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तुफान पाऊस कोसळतोय. त्यामुळे धरणातील जलसाठा वाढल्याने कालपासूनच भीमा नदी पात्रामध्ये 1 लाख क्युसेक्सने विसर्ग सुरू होता. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये आज देखील पाऊस सुरू असल्यामुळे आज दुपारपासूनच विसर्गामध्ये आणखी वाढ करून तो 1,26,000 क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे. यामुळे भीमा नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून नागरिक आणि प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे. भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पंढरपूर येथे पुराचा धोका अधिक वाढलाय. सध्या पंढरपुरातून चंद्रभागा नदी ही 73,000 क्युसेक्स इतक्या वेगाने वाहतीये. नदीची पाणी पातळी वाढल्याने चंद्रभागेतील सर्व मंदिरेही पाण्याखाली गेली आहेत. त्यासोबतच सीना कोळेगाव प्रकल्पाचे 21 दरवाजे उघडल्यामुळे सीना नदीकाठची परिस्थिती देखील चिघळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीड, सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती आता गंभीर झाली आहे. परांडा तालुक्यातील सीना कोळेगाव प्रकल्पाचे सर्व 21 दरवाजे उघडण्यात आले आहेत. या प्रकल्पातून सध्या 1,05,000 क्युसेक्स आणि खासपुरी चांदणी धरणामधून 30,000 क्युसेक्स असा एकूण 1,32,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा सीनामध्ये सुरू आहे. पाटबंधारे विभागाने दिलेल्या माहितीनुसार गेल्या 100 वर्षातील हा सर्वाधिक पाणी प्रवाह आहे. यामुळे सीना नदीकाठच्या गावांना पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झाला असून प्रशासनाने नागरिकांचं स्थलांतरण आता सुरू केलंय.